सभी जनों को मेरा नमस्कार. मेरा नाम ईशा संदीप कुंभार. मेरे विद्यालय का नाम जिला परिषद पूर्ण प्राथमिक विद्यालय रेडी शुक्लबाट नंबर दो. मैं छठी कक्षा में पढ़ती हूँ. आज मैं द्रौपदी का किरदार निभाने जा रही हूँ. मूर्ख दुर्योधन, मैं यज्ञ से जन्मी याज्ञसेनी हूँ और अग्नि को कभी बांधा नहीं जा सकता. तुम मुझे दासी नहीं बना सकते, क्योंकि मुझे वो स्वीकार नहीं, मान्य नहीं. महाराज, इस हस्तिनापुर की राजसभा में ये किस प्रकार का व्यवहार हो रहा है? मैं कुलवंश की कुलवधू हूँ, कुरु राज्य की प्रतिष्ठा हूँ. मैंने हस्तिनापुर की लक्ष्मी बनकर इस नगर में प्रवेश किया था और आज मुझे इस प्रकार यहाँ पर पशु की भांति लाया जा रहा है. क्यों? आर्यपुत्रों, आपके परिवार के सुख के लिए आप पांचों में से किन्हीं चारों को संन्यास धारण ना करना पड़े, इसलिए अपने समग्र जीवन को तपस्या बनाया है मैंने. उसके उत्तर में कितने भीषण उपहार क्यों मिल रहे हैं मुझे? महाराज, आपके पुत्र यूं मर्यादा भंग कर रहे हैं, इससे आपके मुख पर लांछन लग रहा है. आप ये सब रोकते क्यों नहीं? अब भी मौन है ये सभा. क्या अब भी किसी को अपने धर्म पर संदेह नहीं? राजमाता कुंती, महारानी गांधारी, यदि स्वयं को रक्षा करने की इच्छा हो तो इस सभा का त्याग करके चली जाए, क्योंकि आज ये सारी सभा डूब जाएगी. अब मैं आपकी पुत्र वधू नहीं, आपके पुत्रों की पत्नी नहीं, अब मैं पतिहीन, नामहीन, वंशहीन हूँ. मैं मनुष्य नहीं, मृत्यु हूँ, मृत्यु. इस सभा में उपस्थित सभी मनुष्यों की मृत्यु हूँ. मैं इतिहास स्मरण रह जानी हूँ. दुर्योधन को उसके पापों का दंड अवश्य मिलेगा, किंतु उससे पूर्व इस सभा में उपस्थित सभी को अपने मौन का दंड मिलेगा. ये श्राप है याज्ञसेनी द्रौपदी का. धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट. कितवीत आहेस?
मी कोण आहे, मी कोण आहे हे तुम्हाला ठाऊक नसलं तरी तुम्ही कोण आहात हे मला ठाऊक आहे. मी कोण आहे हे जाणून घेण्यापेक्षा स्वतःला विचारा, तुम्ही कोण आहात? चूक हरायला तुम्ही लढलात कोणाबरोबर? ज्याच्याकडे धन नाही तो दरिद्री नाही, ज्याच्याकडे आपली माणसं नाही तो तो दरिद्री. स्वतःला कृपा करंटा म्हणून हाताच्या रेषा बघण्यापेक्षा हातामधलं बळ बघा, बळ. चालायला लागा, रस्ता सापडेल. धावायला लागा, यश सापडेल. ही ज्योत बघा, अखंड प्रवासात रस्ता दाखवेल तुम्हाला. अहो, या एवढ्याशा ज्योतीत भीतीचा अंत करायची शक्ती आहे. अख्खा जंगल जाळून टाकायची शक्ती आहे. स्वतःच्या प्राण ज्योतीवर विश्वास ठेवा. विश्वास, विश्वास ही चमक आणि विश्वास हीच भक्ती. शंकेचे आणि संशयाचे विचार मनात सापासारखे थेमान घालत असतील तरी गुरुवरचा विश्वास महत्वाचा असतो. विश्वास बसायला वेळ नक्की लागतो. विश्वास हा सोन्यासारखा असतो. गुरु म्हणजे दिशा, गुरु म्हणजे सत्य आणि गुरु म्हणजे सूर्य. गुरुवर विश्वास ठेवा. त्या विश्वासात शिष्याच्या उदंड यशाचा मार्ग दडलेला आहे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भवानी शंकर, शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर.
स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसे निरंतर माया कुठे लपविली.
नाही, हात हात वर.
आनंदाचे दान दे, संकटात धाव घे, स्वामी तुम विश्वासाची स्वामी चरणी वाहिली.
कोणाचा अभिनय होता सगळ्यांना माहीतच आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराज की जय. सुंदर असा अभिनय श्रीकृष्ण कोंडुस्कर यांनी सादर केला. एवढ्या मोठ्या प्रेक्षकांच्या गर्दीमध्ये निर्भीडपणे त्यांनी यांना सादरीकरण केलं. त्या सादरीकरणासाठी जोरदार एकदा टाळ्या होऊ द्या सर्व प्रेक्षकांकडून.
सभी उपस्थित जनों को मेरा नमस्कार। मेरा नाम रिद्धि प्रशांत गवंडी. मेरे विद्यालय का नाम जिला परिषद पूर्व प्राथमिक विद्यालय रेडी पिपरबाग नंबर दो. मैं गांधारी का किरदार निभाने जा रही हूँ. मैं गांधार देश के होने के कारण मुझे गांधारी कहा जाता है. ऐसा ना कहिए पिताश्री, परंपरा अनुसार मेरे विवाह का निर्णय लेना मेरा अधिकार है. क्या आप मुझसे ये अधिकार भी छीन लेना चाहते हो? अपने पिताश्री, दासी और शंकर भगवान को साक्षी मानकर राजकुमार धृतराष्ट्र को अपना वर चुनती हूँ. मैंने आज से अपना जीवन उसी अंधकार में लपेट लिया है जिस अंधकार में राजकुमार धृतराष्ट्र का जीवन लपटा हुआ है. मैं इस प्रकाश को, पृथ्वी लोक को क्यों देखूं जिसका वो अनुभव ही नहीं कर सकते. इसी कारण गांधारी का संसार में पतिव्रता नारियों में विशेष स्थान है. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव यश मधुसूदन वारटकर. मी इयत्ता तिसरीत. मी आज तुम्हा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांचं छोटेसे भाषण सांगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा ज- जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई व त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूर आणि आदर्श राजा होते. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूर आणि आदर्श राजा होते. जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला. जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला. इतिहासाच्या पानामध्ये इतिहासाच्या पानामध्ये आपले नाव करून गेला. इतिहासाच्या पानामध्ये आपले नाव करून गेला. जगावे तर वाघासारखे, लढावे तर शिवबासारखे. जगावे तर वाघासारखे, लढावे तर शिवबासारखे. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सोहम विठ्ठल काकडे. मी इयत्ता तिसरी. माझ्या शाळेचे नाव centre primary school ready number one. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच.
स्वराज्य मिळाले. जय भवानी.
माझं नाव प्रतीक्षा परेशराम गुरव. मी इयत्ता सहावी शिकते. माझ्या शाळेचे नाव मातोश्री पार्वती राऊत विद्यालय आहे. मी आज राधा झाली आहे. मी आज राधाबद्दल बोलणार आहे. राधाला राधिका देखील म्हणतात. ही एक हिंदू देवी आहे आणि देवी कृष्णाची सखी आहे. ती प्रेम, कोमलता, करुणा आणि बुद्धीची देवी आहे. धर्ममतामध्ये राधाचा उल्लेख राधाचा उल्लेख लक्ष्मीचा अवतार आणि मूल प्रकृती सर्वांच देवी म्हणून केला आहे, जी कृष्णाची प्रतिरूप आणि अवतारिक सखी, हलदारिक सखी आहे. राधा कृष्णाच्या सर्व अवतारामध्ये सोबत असते. दरवर्षी राधा अष्टमीला राधाचा वाढदिवस साजरा केला जातो. राधाचा वाढदिवस साजरा केला जातो. गुढी विष्णू सारख्या परंपरा तिला कृष्णाची प्रियकर म्हणून बनतात. राधा वल्लभ संप्रदाय आणि हरिदासी संप्रदायात केवळ राधालाच परब्रह्म पाणी म्हणून पूजवले जाते आणि पूजवले जाते पूजवले जाते. राधाला परब्रह्म पाणी म्हणून पूजवले जाते. राधा ही एक राधा पूजव राधाला परब्रह्म पाणी म्हणून पूजवले जाते. राधा राधाचे वर्णन वत्स गोपींचे बद्दलची गवळण म्हणून केले जाते. राधा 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 ही एक ब्रजगोपीचे गवळण म्हणून केले जाते. रा राधा राधा वल्लभ संपदा यांच्याशी तिचा संबंध जोडला दिसतो. रा राधा राधाच्या संपदा राधा ही एक राधा ही संपदायात. धन्यवाद. माझे नाव श्रेयस श्रेयस श्रीराम कडेकर. मी इयत्ता पाचवीत शिकतो. आज मी तुम्हा आज मी तुम्हाला तानाजी मालुसरे यांच्यावर थोडक्यात वेशभूषा सादर करणार आहे. मुक्काम नाव तानाजी मालुसरे. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. तू क्या करेगा उस भगवे का जिस जिस तू क्या करेगा इस उस भगवे का जि, जिसका ऐलान सदा आसमान करता आ रहा है. दो बार, सूरज उगने से पहले और सूरज ढलने के बाद, पहले और सूरज ढलने के बाद. हर मराठा पागल है उस स्वराज्य का, उस शिवाजी राजे का और उस भगवे का. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर. धन्यवाद.
पांडुरंग शेवटचा हंसिका रेडकर.
मी मी शक्ती आहे, परब्रह्माची शक्ती. परब्रह्म निराकार आहे, त्याचे भौतिक रूप मी आहे. जगात जे जे दिसत नाही ते ते परब्रह्म आहे आणि जे जे दृश्य आहे ते मी आहे. ज्याप्रमाणे प्रकाश नसेल तर ज्योतीला अस्तित्व नाही, त्याचप्रमाणे माझ्याशिवाय परब्रह्माचे अस्तित्व नाही. परब्रह्म जो ही ज्योत आहे, मी प्रकाश आहे. परब्रह्म पुरुष आहे, मी प्रकृती आहे. परब्रह्म पुरुष आहे, मी प्रकृती आहे. मी परब्रह्माचं श्रेष्ठत्व ही माझ्यासमोर नतमस्तक होते, कारण मी कारण मी एक स्त्री आहे. मी एक मी प्रकृती आहे. जन्म देण्याची शक्ती फक्त माझ्यात आहे, म्हणूनच मी आई आहे. मातृशक्ती. विश्व ही माझी निर्मिती आहे. आकाश हे माझे मस्तक आहे, पृथ्वी हे माझे मध्य आहे व पाताळ हे माझे चरण आहे. म्हणूनच संपूर्ण सृष्टीत फक्त मीच आहे. माझ्या इच्छेनुसार मूल आईच्या गर्भात येते. मी त्या बालकामध्ये प्राण फुंकते. माझ्याच कृपेने तो श्वास घेतो आणि तो जेव्हा या पृथ्वीवर येतो आणि डोळे उघडतो, त्याला पाहण्याची शक्ती मीच पुरवते. मी एकातून अनेक होते आणि माझी जेव्हा इच्छा असेल त्या दिवशी मी संपूर्ण सृष्टी माझ्यात समाविष्ट करते, माझ्यात समाविष्ट करते. धन्यवाद. ब्रह्मपुत्र मी नारद कैचा, ब्रह्मपुत्र मी नारद कैचा, त्रिकाल ज्ञानी त्रैलोक्याचा, त्रिकाल ज्ञानी त्रैलोक्याचा, नारायण भजनात रंगलो, नारायण भजनात रंगलो, रमलो मी भजनात रंगलो, रमलो मी भजनात. नारायण नारायण. भगवंताचे नामस्मरण करता करता रेवती नगरात माझे आगमन झाले. अरे, या लिंगाबरा कसलं सोहळा चाललाय बरं? समोर एक दिव्य मूर्ती दिसते. अरे, ही तर शिवरायांची मूर्ती. शिवराय प्रत्यक्ष शिवाचा अवतार. जेव्हा या भरतभूमीवर म्लेच्छांचे वर्चस्व वाढले आणि सत्य सनातन धर्मावर आघात झाला, तेव्हा प्रत्यक्ष शिवानी अवतार घेऊन या भरतभूमीवर पुन्हा धर्मस्थापना केली. मला वाटतं आज त्या शिवरायांचा जन्मोत्सव साजरा होतोय. पहा पहा कसे सगळे आबालवृद्ध जल्लोषात तल्लीन झाले. नारायण नारायण. पहा पहा, सर्वांनी मस्तकावर भगवे वस्त्र परिधान केले. सर्वांनी सर्वांनी मस्तकावर भगवे वस्त्र परिधान केले. असो, आता मला पुढील प्रवासात निघायला हवे. नारायण.
वा वा वा.
माझे नाव अजित संजय जाधव. त्यांच्या नावाचे एमडी रामजी यांचा तमाम गावातील जनतेस मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. तुमच्या आमच्यात आमच्या पिढ्यात एकच सिंह.
पण छत्रपती संभाजी या मातीत मी रोज गंगावणार. हर हर महादेव, जय भवानी, जय छत्रपती शिवाजी महाराज. धन्यवाद. भूमी शिकते. नवव्या नवव्या.
नवव्या धरण नवव्या धरण
जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबांची माता काठी कुठे असून, हिंदवी स्वराज्याच्या पताका अभिमानाने डोलते, लक्ष देऊन पहा मी जिजाऊ बोलते. Thank you.
ते कुठे उपस्थित असेल तर त्यांनी आपली उपस्थिती दर्शवायची.
नमस्कार, माझे नाव आर्या विजय परब आहे. मी आता इयत्ता पहिलीत शिकते. जाधवांची कन्या भोसलेंची सून, शिवबाची माता काठी कोणते असून, लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला होता. तेव्हा बारा दारात रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणं लावली, तुळशीवर साखर वाटली आणि आमचं नाव जिजा असं ठेवलं होतं. आईच्या इच्छा खातर आम्ही सहा भाषा शिकलो. अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय यांच्यावर जर वाकडी नजर ठेवली तर केली जाणार नाही, म्हणून त्यांना गर्दन मारायची. माझे नाव स्वरा सदाशिव मटकर. माझ्या शाळेचे नाव मातोश्री पार्वती राव विद्यालय. मी इयत्ता पहिलीमध्ये शिकते. सर्वप्रथम आज सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज एकोणीस फेब्रुवारी आहे. या दिवशी शिवाजी महाराजांची जयंती असते. शिवाजी महाराज हे एक शूर व पराक्रमी राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी भोसले होते. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई होते. शिवाजी महाराज हे एक शूर.
महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी हेरा गेले नाही, तर महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीने, तलवारीच्या खटखटाटीने, घोड्याच्या टापाने आणि शाहिराच्या डफाने. आणि हाच इतिहास घडवणारे आपले छत्रपती शिवाजी.
महाराज. उतरा त्या छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागर समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळ सन्मान, तो त्या सूर्याची शान, मराठी मानाचा धगधगता विमान, काळीज आहे सह्याद्री, त्याला शंभूंचा अभिमान. महाराष्ट्र दैवरात त्याला पहिले स्थान, असे ते प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, राजाधिराज श्री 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 श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय. बंदुकीच्या जोरावर हंटरचे दाखव. अहो, बंदुकीच्या जोरावर हंटरचे दाखव. मी इथल्याच माणसांना वाघासारखा जगायला शिकवणारी माणसे बघितली, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय मी इथल्याच माणसांना वाघासारखा जगायला शिकवणारा एकच वाघ बघितला, ते म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण ज्या महाराष्ट्रात राहत आहोत तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा आणि शंभूंच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदयाळूंचा आणि अनेक हुतात्म्यांचा बलिदानाचा हा माझा महाराष्ट्र. बलिदानाचा हा माझा महाराष्ट्र. दिल्लीच्या तख्ताला घाम फोडणारा मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्राच्या मातीत एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एका रत्नाचा जन्म झाला. चारशे वर्षांपूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मले निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गणमिका यांच्या कूट शेतकऱ्यांचा कळस म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, तर सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. महाराष्ट्रात माणुसकी मोडण्याचे माप म्हणजे शिवबा, तर दुश्मनाच्या काळजात पावित्र्याचे स्थान निर्माण करणारे किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा. तलवार तर प्रत्येकाच्याच मणक्यात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची छाप फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती. महाराजांनी सैनिके गोळा केली नाही, तर स्वराज्यावर प्रेम करणारी माणसे गोळा केली आणि त्यांच्या हातात शस्त्र दिले, यातूनच स्वराज्य निर्माण झाले. माझ्या राज्याच्या राज्यात स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण नसून शंभर टक्के संरक्षण होते. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है. नव्हते आमदार नव्हते खासदार तरी होता सुखी महाराष्ट्र माझा. नव्हते आमदार नव्हते खासदार तरी होता सुखी महाराष्ट्र माझा. कारण राज्य होते छत्रपती शिवाजी महाराजांचे, कारण राज्य होते छत्रपती शिवाजी महाराजांचे. शिवराय म्हणजे मर्दमकी, शिवराय म्हणजे स्वाभिमान, शिवराय म्हणजे आत्मविश्वास आणि शिवराय म्हणजे अन्यायाला प्रतिउत्तर. शिवराय म्हणजे कुठे अन्याय झाला, अत्याचार झाला, हिंदू धर्म संकटात आला तर धैर्याने न डगमगता शत्रूवर तुटून पडणारे बेधडक व्यक्तिमत्व.
त्यांनी चातुर्य, राजनीती आणि रणनीतीच्या जोरावर मोठमोठ्या सरदारांना धूळ चारली. जिजाऊ मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. जिजाऊ मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. त्या काळी स्त्रियांच्या सन्मानासाठी आणि आदर्शासाठी कुणी तलवार उचलली तर ते होते फक्त छत्रपती शिवाजी महाराज. त्यांनी जात, धर्म, पंथ न बाळगता रयतेला न्याय दिला. प्रजेला ज्यांनी मानले मायबाप, प्रजेला ज्यांनी मानले मायबाप, शत्रूचा उडाला थरकाप, शत्रूचा उडाला थरकाप. स्त्रीला ज्यांनी दिला मातेचा सन्मान, स्त्रीला ज्यांनी दिला मातेचा सन्मान, अशा थोर शिवबाचा आम्हा स्वाभिमान, अशा थोर शिवबाचा आम्हा स्वाभिमान. मौत भी जिससे डरती थी जब उनकी तलवार चमकती थी, मौत भी जिससे डरती थी जब उनकी तलवार चमकती थी, हिंदवी स्वराज्य का वह योद्धा शेर शिवाजी कहलाता था, शेर शिवाजी कहलाता था. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
शिवाजी महाराजबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. शिवाजी महाराज हे मराठा सरदारांचे संस्थापक व आदर्श राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व त्यांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रथमेश सुशील कुमार मोठे.
परत ना
प्रथमेश सुशील कुमार मोठे.
प्रथमेश सुशील कुमार मोहटे, बरोबर? हा, नवीन स्पर्धक उपस्थित झालेला आहे आपलं सादरीकरण करण्यासाठी. चाल चाल.
हे रावण, तूने मेरे सीता मैया का रूप हरण करके अच्छा नहीं किया. वैसे तो मैं तुम्हें अभी भी मार सकता हूँ, वैसे तो मैं तुम्हें अभी भी मार सकता हूँ. मुझे श्री राम ने भेजा है. हे दुष्ट रावण, तेरी अ, तेरी समय बहुत कम है. जय श्री राम.